काही पोवाड्याचे कडवे या ठिकाणी शिवशाहीर बंडू खराटे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पोवाड्याचे कडवे सादर करावे.
राष्ट्रमाता जिजाऊंना मानाचा मुजरा करतोय. कवन बंधूंचा मी शिवशाहीर बंडू खराटे आज अत्यंत ऋणी आणि आभारी आहे, कारण राष्ट्रमाता जिजाऊंचं दर्शन या भागामध्ये त्यांनी घडवलं आणि ज्या भक्तांना, ज्या जिजाऊ भक्तांना राजा सिंदखेडला जाता येत नव्हतं, त्यांना इथं जिजाऊ मातेचं दर्शन त्यांनी उपलब्ध करून दिलं. म्हणून त्यांना मानाचा मुजरा करतो, त्यांच्या सहकार्यानं मानाचा मुजरा करतो आणि राष्ट्रमाता जिजाऊंचा पोवाडा. माझे गुरु शाहीर गायकवाड साहेबांना पण मी मानाचा मुजरा करतोय आणि या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊंचा एक पोवाडा, संगीत नसलं तरी तुम्हाला उत्कृष्ट वाटेल असा पोवाडा माझ्या पहाडी आवाजामध्ये 22 वर्ष या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपती राजा संभाजी, राष्ट्रमाता जिजाऊ आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार आणि पोवाडे गात आलेला शाहिराच्या पाठीमागं तुम्हासारख्या निर्वंताच्या शबासकीची थाप आणि झेप घेऊन रणांगणी सादर करत आहे राष्ट्रमाता जिजाऊंचा व्याख्यान रूपी पोवाडा. सादर करता शिवशाहीर बंडू खराटे आणि संच सादर होत आहे राष्ट्रमातांचा गुणगौरव पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. टपावर थाप तुंतुण्याचा, टपावर थाप तुंतुण्याचा, टपावर थाप तुंतुण्याचा. शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण. आई जिजाऊच गातो गुणगान जी जी जी, आई जिजाऊच गातो गुणगान जी जी जी, आई जिजाऊच गातो गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 नेपूरच्या बंकट स्वामीला, नेपूरच्या बंकट स्वामीला, साखरवाडीच्या दादा माऊलीला, साखरवाडीच्या दादा माऊलीला, संताच्या महाराष्ट्राला, महाराष्ट्राला दिरा जी, महाराष्ट्राला दिरा जी, महाराष्ट्राला दिरा जी. आधी मुद्रा वीर शिवबाला, शंभूराजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकरांना, फुले शाहू आंबेडकरांना, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, हिराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, हिराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, हिराच्या या महाराष्ट्राला जी जी जी. धन्य धन्य जिजाई माता, धन्य धन्य जिजाई माता, कार्य हे आता केली तो माता, जननी झाली या महाराष्ट्राची, जननी झाली या महाराष्ट्राची, माता शोभली शिवबाची, माता शोभली शिवबाची, गातो मी कथा जिजाऊची, जी जी जी, गातो मी कथा जिजाऊची, जी जी जी, गातो मी कथा जिजाऊची, जी जी जी. राष्ट्रमातांचा जन्म कुठं झाला? राष्ट्रमातांचा जन्म कुठं झाला? ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. जानेवारीच्या 12 तारखेला, जानेवारीच्या 12 तारखेला सिंदखेड या राजाला, सिंदखेड या राजाला आनंद झाला जाधव घराण्याला, आनंद झाला जाधव घराण्याला. कन्यारत्न आली जन्माला, कन्यारत्न आली जन्माला. थाट बारशाचा का केला, थाट बारशाचा का केला. जिजाबाई ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जीजी, ठेवलं नावाला जिरा जीजी, ठेवलं नावाला जिरा जीजी. अशी जननी कन्या लाभली जाधव घराण्याला. असा शिव महाराजा तिनं दिला या महाराष्ट्राला. जाधवाची वतनदारी राजा सिंदखेडला. जिजामातेचा जन्म झाला ठेवा ध्यानाला. आनंद झाला होता ऐका लखोजी जाधवांना. अशी कन्यारत्न जिजाऊ आली जन्माला. बालपण गेलं जिजाऊचं सिंदखेड राजात. घोड्यावर बसण्यात, तलवार भाला चालवण्यात, मर्दवीरांची मर्द माता आई जिजाऊला. मंडळी गातो राष्ट्रमाताच्या पोवाड्याला. सिंदखेड राजामध्ये ही कन्यारत्न 12 जानेवारीला जन्माला आली आणि नाव जिजाऊ ठेवलं. हीच जिजाऊ लहानपणी भालेफेक, घोड्यावर बसतं आणि घोड्यावर स्वारी करून या डोंगर दऱ्यामध्ये घोडदौड करू लागलेलं आहे. त्याच वेळेस काय झालं? जिजाऊ लहानाची मोठी झालेली आहे आणि एक दिवस प्रकार काय झाला? भोसल्यांची वतनदारी, जाधवाची वतनदारी, राजा सिंदखेडला, राजा सिंदखेडला, राजा सिंदखेडला. पंचमीच्या बघा सणाला, रंगपंचमीच्या सणाला आमंत्रण दिलं भोसल्याला, आमंत्रण दिलं भोसल्याला, दिलं भोसल्याला. भोसले, तुम्ही रंगपंचमीला सिंदखेड राजाला यावं. आणि भोसले बाबाजी भोसल्याने काय केलंय? शहाजीच्या धरून हाताला, शहाजीच्या धरून हाताला भोसला आला राजा सिंदखेडला, राजा सिंदखेडला जिरहा जीजी, राजा सिंदखेडला जिरहा जीजी, राजा सिंदखेडला जिरहा जीजी. रंगमहालमध्ये शहाजी राजाला घेऊन भोसल्या भेटलेला. त्यावेळेस लखोजी जाधव आले आणि लखोजी जाधवाच्या मांडीवर शहाजी राजा बसलेला आहे. तो जिजाऊन पाहिलेला आहे, जिजाऊन पाहिलेला आहे आणि जिजाऊ म्हणत आहे, माझ्या वडिलांच्या मांडीवर बसलेला हा कोण मुलगा आहे, मला काही समजत नाही. त्यावेळेस काय म्हणत आहे? उठ, चुमटे घेतली शहाजी राजाला. राजे, तुम्ही उठ, हे माझे वडील आहेत आणि माझ्या वडिलांच्या मांडीवर बसायचा माझा अधिकार आहे, तो उठ. परंतु हा बसणारा काय लच्चा पच्चा नव्हता, हा उठला नाही. पण दोघांनी रंग उधाळीला, दोघांनी रंग उधाळीला. त्याच वेळेस लखोजी जाधवाचा शब्द गेला काय? जोडा कसा दिसतोय, जोडा कसा दिसतोय. आणि शहाजी राजाशी जिजाऊचा विवाह निश्चित झालेला आहे, निश्चित झालेला आहे. अशी आमची राष्ट्र माता गाऊ किती गाता गाऊ किती गाता गाऊ किती गाता, केलं ते कार्य महान, केलं ते कार्य महान. राष्ट्र माता जिजाऊन, राष्ट्र माता जिजाऊन घडविला महाराष्ट्र आईन जी जी जी, घडविला महाराष्ट्र जिजाऊन जी जी जी, घडविला महाराष्ट्र जिजाऊन जी जी जी. या महाराष्ट्रामध्ये कुणी कुणाचा वाली नव्हता. औरंगजेब, आदिलशाही आणि गोव्याच्या डच आणि पोर्तुगीजानं पकडून टाकला होता महाराष्ट्र. शहाजी राजाचं जीवन आणि जिजाऊचं जीवन धाकधुकीत गेलं, परंतु भवानी मातेला साकडे घालत होती राष्ट्रमाता जिजाऊ. ए माते, एक पुत्र असा मला दे, तो यवनाचा नाश करेल आणि या महाराष्ट्रामध्ये रयतेचं, जनतेचं, बहुजनाचं आणि सर्व जाती धर्माचं राज्य आणेल, असा राजा या महाराष्ट्राला दे. त्यावेळेस काय झालं, त्यावेळेस काय झालं? शिवनेरीवर शिवाजी राजाचा जन्म राष्ट्रमातांच्या पोटी जन्मलाय आणि राष्ट्रमाता आपल्या बाळाला सांगत आहे, बाळा, साधू संताचे रक्षण कर रे माझ्या तू शिवबा, साधू संताचे रक्षण कर रे माझ्या तू शिवबा, परस्त्रीचं रक्षण कर बा माझ्या तू शिवबा, परस्त्रीचं रक्षण करतो माझ्या बा शिवबा. असा राजा तिने घडविला, देशाला दिला मुद्रा माझा राष्ट्र माताला, मुद्रा माझा वीर शिवाजीला, मुद्रा माझा वीर शिवाजीला, घडविलं आपल्या बाळाला जी जी जी, घडविलं आपल्या बाळाला जी जी जी, घडविलं आपल्या बाळाला जी जी जी. अशी राष्ट्रमाता, आदर्श माता, राष्ट्रमाता जिजाऊ. आणि वनगाव या फाट्याच्या या राष्ट्रमाता जिजाऊंच्या स्मारकास मानाचा मुजरा करून चव्हाण बंधूचं अभिनंदन आणि आम्ही गुणगान गाऊ, कारण या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊंच्या प्रत्येक वर्षी जयंतीला आम्हाला ते बोलवतात, आम्ही येतो. या वर्षी फक्त संगीत नाही, म्हणून मी आपली दिलगिरी व्यक्त करतोय. दादानं सांगितलं छोटा कार्यक्रम आहे आणि छोट्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपल्या समोर सादर करायचा होता. ही मंडळी या शाहिराच्या पाठीमागं जोपर्यंत आहे तोपर्यंत राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी राजांचं गुणगान या महाराष्ट्रात गाताच राहणार आहे. असा घडविला शिवाजीला, असं घडविलं शिवाजीला, एक राजा महाराष्ट्राला, एक राजा महाराष्ट्राला, मुद्रा माझा राष्ट्रमाताला, आई जिजाऊला दिरा जीजी, आई जिजाऊला दिरा जीजी, आई जिजाऊला दिरा घडविला वीर शिवबाला, वीर शिवबाला निरहाजी. शाहिरानं साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला. शाहिरानं साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला. धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला, मुक्कामी भोगजी गावाला, चढवून शाहिरीचा झाला, चढवून शाहिरीचा झाला. आज गायलं राष्ट्रमाताला, आज गायलं राष्ट्रमाताला, आज गायलं आई जिजाऊला, आज गायलं आई जिजाऊला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला मुजरा माझा राष्ट्रमाताला, गातो पवाड्याला मुजरा माझा राष्ट्रमाताला, गातो पवाड्याला मुजरा माझा राष्ट्रमाताला.